श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या प्रत्येक भक्ताला स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव हे दिलेले आहेत आणि आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या वाकड पुणे येथील आहेत आणि त्या ताईंचं नाव हे विद्याराणी उत्तम काळे आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे कोणकोणते अनुभव आहेत ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, मला अनुभव सांगायचा होता माझा.
बरं बरं. नाव सांगायचंय का ताई?
हो, नाव सांगू शकता, तसं काही नाही.
हां, सांगा मग.
विद्याराणी उत्तम काळे.
बरं बरं बरं. आणि राहता कुठे?
वाकड, वाकडमध्ये.
अ, ते कुठं?
पुण्यात, पुण्यामध्ये.
बरं बरं. हां हां. काय आला स्वामींचा अनुभव, म्हणजे कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये?
स्वामींचं म्हणजे मी लहानपणापासूनच करते.
अरे
म्हणजे लग्नाच्या आधीपासून स्वामींकडे जायची, म्हणजे अक्कलकोटला वगैरे जायची माझ्या बहिणीबरोबर.
अरे वा, मग स्वामींनी लवकर तुम्हाला सेवेत घेतलं की हो ताई.
हो, लहानपणापासून म्हणजे मी बारा तेरा वर्षाची असल्यापासून बरं का.
हां हां.
अक्कलकोटला वगैरे मला ती घेऊन जायची.
अरे वा.
आणि परत नंतर मग माझं लग्न झाल्यानंतर मग थोडं म्हणजे माझ्या मिस्टरांना ना विश्वासच नव्हता देवावर, मेन म्हणजे विश्वासच नव्हता त्यांचा.
हां हां. हां हां.
आणि एक दिवस मग तिथं स्वामी केंद्र वाकडमध्ये आहे असं कळलं मला जवळ, डांगे चौकामध्ये.
हां हां. हां हां. हां हां.
मग मी माझ्या मुलीला रोज म्हणायची आपण जाऊ, आपण जाऊ, आपण जाऊ. मी असं करता करता मी कमीत कमी सहा महिने लांबवले बरं का.
हां हां.
मग म्हणजे इच्छा व्हायची पण असं निघायच्या टायमाला काही ना काही अडचणी मला यायच्या बरं का.
हां हां.
मला जाणंच व्हायचं नाही, पण मी म्हणायची मनातून की बाबा जाऊया जाऊया म्हणून.
हां, जाण्याची इच्छा होती पण काय नाही काय अडचणीने ते थांबत.
सहा महिने हां हां तिथंच थांबलं.
हां.
आणि मग परत एक दिवस असंच माझ्या मैत्रिणीबरोबर मी असंच ह्याला गेले होते, वाल्हेकरवाडीला गेले होते.
हां.
वाल्हेकरवाडीला गेल्यानंतर मग तिथून चिंचवडला यावं लागतं ना.
हां हां.
मग चिंचवडला आले. मग चिंचवडवर मग त्यांना म्हटलं, नाही म्हटलं इथं कुठंतरी आहे स्वामींचं केंद्र डांगे चौकामध्ये, आपण पायी पायी जाऊया म्हटलं डांगे चौकात, तसंच दर्शन करू आणि तसंच जाऊया.
हं. हां हां.
म्हणजे त्या दिवशी होता गुरुवारच.
हां हां.
आणि मग मी आले, डांगे चौकात आले. डांगे चौकातून विचारत विचारत दोघा तिघांना विचारले तर स्वामींचं मठ कुठे? ते म्हटले इकडं नाहीये, इकडं नाहीये, इकडं नाहीये.
हां.
म्हणजे एक प्रकार मला कसं असं जाणवलं की बाबा मी स्वामींना चकमा दिला म्हणून स्वामींनी मला चकमा दिला मोठाच.
हो ना, आता तुम्ही विचारताय तरी लोक नाही येत नाही येत म्हणतात म्हटल्यावर.
नाही हा. आणि मग तसंच करता करता आमचं डांगे चौक आलं.
हां.
डांगे चौक आलं तरी पण मग मला म्हटलं आता काही उपयोग नाही आता कोणाला विचारून.
हां.
मग तिथून आम्ही रिक्षा केली, दहा रुपये देऊन मी घरी आले.
हां.
घरी आले तर मग मी स्वामींच्या पुढं बसले. स्वामी बरोबर आहे, मी तुम्हाला चकमा दिला म्हणून तुम्ही मला म्हणजे मला तुम्ही असं दाखवलं की बाबा खरंच तुझी इच्छा असेल तर तू येशील कसं तरी म्हणून, नाही का.
हां, हां.
आणि मग घरी आले. मग त्या दिवशी मग मुलीला म्हटलं आता पुढच्या गुरुवारी ना आपण नक्की विचारतच जाऊ म्हटलं.
हां, हां.
आणि मग मी गुरुवार आला, मग त्या दिवशी मग मी माझ्या मुलीला घेतले आणि गेलो त्या चौकात.
हं.
बरोबर त्या चौकात गेल्यावर एका माणसाला विचारलं मी, फळवाला होता.
हां, हां.
म्हटलं इथं कुठं स्वामींचं केंद्र आहे म्हटलं. हे काय समोरच आहे म्हटलं मला तो.
हां. अरे वाह! हां,
हा, आणि तिथं लिहिलेलं होतं स्वामी समर्थ केंद्र म्हणून.
हां, हां.
आणि मग गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आणि मग मी मनातूनच विचार केला होता, माझ्याकडे फक्त पन्नास रुपये होते बरं का.
हां, हां.
म्हणजे मी जाता जाताच माझ्या मनामध्ये विचार चालूच होतं की आता बाबा फोटो तरी आणाय, कारण माझ्याकडे मूर्ती वगैरे काहीच नव्हतं तेव्हा बरं का.
हां, हां.
म्हणजे ते आणायचा योगच आला नव्हता मला, मूर्ती नव्हती, फोटो नव्हता, काहीच नव्हतं.
हां, हां.
आणि मग मी विचार केला पन्नास रुपयामध्ये दीदी आपण चालत चालतच जाऊया, कारण माझ्यावर असा विश्वास नव्हता बरं का मेन म्हणजे.
हां, हां. हां, हां, हां.
पण चालत चालत जाऊ आणि वीस तीस रुपयेपर्यंत फोटो आणि एखादी माळ घेऊन येऊ असा विचार केला मी.
हां, हां. हां, हां.
ती म्हटली हा मम्मी चल चालतच जाऊ म्हटली. आणि मग काय म्हणले,
किती वर्षाचे आहे दीदी तुमचे? दीदी किती वर्षाची आहे?
माझी मुलगी आता अठरा वर्षाची आहे.
हां, हां. नाही मला कसं वाटलं, तुम्ही म्हटलं ना लग्नाच्या अगोदरपासून मी सेवेत होते, मग मला वाटलं लहान होता, लहान आहे की काय आणि तिला चालवत तुम्ही घेऊन गेला असं माझं म्हणजे मत झालं त्याच्यात.
मी माझ्या लग्नाच्या आधी लग्नाच्या आधीपासून सेवेत होते हो.
हां, हां.
आणि मग माझी मुलगी आता अठरा वर्षाची आहे. मग ती आम्ही दोघी गेलो मायलेकी, तर मग ते फळवाला म्हटलं हे काय समोरच आहे म्हटलं. मग आम्ही रोड क्रॉस करून पलीकडे गेलो, मग स्वामींचं दर्शन घेतलं घेतलं.
हां. हां.
मग पहिल्यांदा गेले म्हणून मग मला एक दोघांनी सांगितलं होतं खडी साखर आणि नारळ, मग मी ते घेतलं.
हां.
मग ते मला त्या दिवशी तो नारळ मला तीस रुपयाला भेटला.
हां, हां.
आणि मग खडी साखरची पुडी वगैरे घेतली. म्हटलं स्वामी आता मला माळ तर घ्यायची होती, पण मला आता माळ घेता येणार नाही आणि फोटो काय एवढ्यामध्ये बसणार नाही, हा विचार केला मी तिथं बसूनच.
हां, हां.
आणि मग स्वामींना बोलले वगैरे, पाया वगैरे पडले आणि साईडला येऊन बसले बाजूला.
हां. हं.
आणि माझ्या माझे मिस्टर आहेत ना, माझ्या जवळ आले, म्हणजे तिथं मला भास होतोय, म्हणजे माझे मिस्टर मला तिथं बोलतात आणि मला तिथं भास होतोय की तू काही पण करती ना तर कुणाचं पण ऐकून काही पण करती आणि कुठं जाती तिकडचं तू सगळं गोळा करून घेऊन.
भास होतोय? हां.
म्हणजे मी असं मला असं भास झाला की मी माळ घेतलं, माझा नवरा मला असं बोलल, म्हणजे माझ्या मग स्वामींना स्वामींना ते शब्द नाही का आपल्याला वाईट वाटतं, आपल्या एखाद्या माणसाला जवळच्या माणसाला बोलल्यानंतर वाईट वाटतं नाही का.
हां, हां, हां. हां, हां. हां. हो ना, हो ना. आणि ते तुम्हाला अगोदरच दाखवून दिल्यागत झालं.
हा, मी तिथं बसून मला ते माझे मिस्टर जवळ आलेत, मला तसं म्हणतात, म्हणजे त्यांचे जे शब्द असतात ना ते शब्द माझ्या कानाभोवती फिरतायत की तू असं करती, तू तसं करती, तू जिथं जाती तिकडचंच करत बसती, असं तसं.
हं. हां, हां. हां.
आणि मग नंतर स्वामींची माफी मागितली आणि तिथून मग आम्ही आलो घरी.
हां.
तो दिवस होता गुरुवारचाच.
हां.
गुरुवार गेला, शुक्रवार गेला, शनिवार गेला, तीन दिवस गेले.
हं, हं.
रविवारी सकाळी मी अंगण झाडायला गेले बाहेर, की मला रुद्र म्हणजे असं एकदम कवळे रुद्राक्ष सापडायला चालू झाले.
हां. अरे बापरे! कसं काय?
पहिलं हा मला आता ते माहित नाही, मी सांगू शकत नाही, माझ्याकडे आहे
म्हणजे तसं नाही ताई, कोण येऊन वगैरे गेलं होतं का? म्हणजे ज्याच्यामुळे
नाही, कोणच नाही, कोण नाही, कोण नाही.
हां.
कारण मी राहतेच अशा ठिकाणी की तिथं कुणाला एंट्री नाही आतमध्ये यायला.
हां, हां, हां.
म्हणजे बंगल्यामध्ये राहते मी दुसऱ्याच्या, म्हणजे असं कोण येऊ शकत नाही असं.
हां, हां. हां, हां. म्हणजे आता तुम्ही तिथं बघा ना दररोज अ, कचरा वगैरे काढत असणारच आहे की आणि त्याच दिवशी कसे रुद्राक्ष सापडायला सुरुवात.
हो हा हा. आणि मी इथं येऊन आहे ना, मला वाटतं मी आठ नऊ वर्ष झाले राहायला, पण कधीच असं कधी दिसलं नाही.
हां, हां. हां, हां.
आणि मग मी ते उचललं आणि माझी खिडकी आहे ना, ती खिडकीमध्ये ठेवलं. मला कळलंच नाही हे रुद्राक्ष आहे म्हणून.
हां, हां.
परत अजून पुढं गेले, परत अजून एक रुद्राक्ष सापडलं. असं मला पहिल्या दिवशी सात रुद्राक्ष सापडले.
अरे बाप सात?
हा सात. आणि सातवं रुद्राक्ष जे होतं ना ते पूर्ण कलर आलेलं होतं.
अरे बाप अरे वाह! हां.
आणि मग मी ते सातवं रुद्राक्ष जेव्हा हातात घेतले ना तेव्हा आपोआप माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं.
अरे
बापरे म्हटलं, मला हे खरंच स्वामींनीच दिलं म्हटलं मला. म्हणजे जे माझे मिस्टर मला बोलले होते ना तिथे येऊन, ते शब्द मला तेव्हा आठवले लगेच.
हां. बापरे! सात रुद्राक्ष सापडले म्हणजे ताई.
मग मी पट हा पहिल्या दिवशी सात सापडले.
हां.
मग मी लगेच माझ्या शेजारच्या मुलीला बोलवलं, तर म्हटलं अगं राणी म्हटले बघ रुद्राक्ष सापडायला लागलेत म्हटलं.
हं.
आयुष्य त्याची मम्मी खरंच की हो म्हटली. मग तिने ते लगेच युट्यूबला सर्च केलं, रुद्राक्षाचं फळ कसं असतं, काय असतं.
हां.
आपलं लिंबू कसं असतं ना तेवढं फळ असतं.
आणि त्या फळमध्ये ते रुद्राक्ष असतं.
अच्छा.
मग ते दोन तीन फळ सापड फळ पण सापडले बरं का मला.
हां, हां, हां.
मी फळ
मग तिथं आसपास कुठं झाड होतं का ताई?
नाही, आमच्या इथं तर नाही
बापरे! मग तिथं कुठून आले ताई? <chuckles> केवढा मोठा चमत्कार झाला ताई.
नाही सांगू शकत मी. आणि ते झालं, सगळं झालं आणि परत तेव्हापासून जे रुद्राक्ष सापडायला चालू झाले मला, ते माझी एक माळ होऊन दुसरी माळ होऊन आता तिसरी माळ व्हायच्या गतीत आली, तरी अजून रुद्राक्ष मला सापडतो.
अरे बापरे ताई. <chuckles> किती रुद्राक्ष सापडले.
म्हणजे मला इतकं म्हणजे हे वाटतं ना स्वामींबद्दल. मी प्रत्येक गोष्ट, मी माझं ना कुठलं पण दुःख राहू दे, सुख राहू दे, मी माझ्या स्वामींना सांगते फक्त. मी माझं दुःख जरी असेल ना, मी माझ्या माहेरी सांगत नाही का माझ्या कुणाला सांगत नाही.
हां.
माझी बहीण माझ्या जवळ असते, माझ्या दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती माझी बहीण राहते.
हां, हां.
मी बहिणीकडे पण माझं कधी दुःख सांगत नाही. मी माझं सुख दुःख काय असेल ते माझ्या स्वामींना सांगून आहे ना तेवढंच हे करते बघ.
हो ना. हो ना, हो ना. स्वामींनाच सांगावं ताई दुःख आपलं.
आणि मी त्याच्यावरतीच मी म्हटलं मी आता माळ पण घेणार नाही म्हटलं, स्वामी तुम्ही मला दिली ना, मी ह्याच्यावरतीच तुमचा जप चालू करणार.
हं. हो ना, हो.
कारण
त्यांनी आता तुम्हाला तीन माळा होत येतील म्हणताय तुम्ही ताई, एवढे रुद्राक्ष सापडले तुम्हाला.
हो हो अजून पण सापडते.
मग काय माळ घ्यायची गरज आहे, साक्षात तुम्हालाच त्या रुद्राक्षाने निवडले की हो ताई.
हो, अजून पण मला रुद्राक्ष सापडतात बरं का. मी त्या दिवशी तर वैतागून बोलले, स्वामी आता मी काय करू म्हटलं, हे एवढं तुम्ही देताय मला बस झालं म्हटलं, मला एका माळेपुरतंच पाहिजे होते, तुम्ही तर अख्खं मला तेवढं दिलं जेवढं म्हणजे जेवढं मला नको होतं तेवढं त्याच्यापेक्षा पण जास्त दिलं तुम्ही मला.
हो ना, हो ना. एकाच माळेची गरज होती ना.
मी तर अपेक्षा मी तर अपेक्षा फक्त एकाच माळेची केली होती तुमच्याकडं, तेव्हापासून आता जरा कमी झालेत बघ.
हां, हां. हां, हां, हां. बरं झालं, खूप छान झालं. कारण स्वामींचं तसंच असतं ना हो, म्हणजे एखाद्याचं एखाद्या कल्पना सुद्धा करू शकणार नाही एवढं स्वामी देत असतात.
त्याच्या त्याच्यानंतर मग माझी आजी वारली म्हणून मी गावाला गेले.
हां.
गावाला गेल्यानंतर माझ्या दारातच पडलेले रुद्राक्ष, ते लहान लेकरं आहेत दोन माझ्या शेजारी, अजून एक राहते ते मॅडमच्या घरी स्वयंपाक वगैरे करते ना, मग तिच्या मुलांनी माझ्या दारातले गोळा करून करून तिच्या दारामध्ये ढीग लावला.
हां, हां.
तिला कळलंच नाही ते रुद्राक्ष. तिने काय केलं, अख्खं असं हाताने ओंजळी भरून भरून बादलीमध्ये टाकून, आपली ती पेंटिंगची छोटी मीडियम बादली असती ना, ते बादली भरून रुद्राक्ष तिने कचऱ्यामध्ये टाकून दिले.
हां, हां. अरे बापरे! इतके रुद्राक्ष ताई?
एवढे रुद्राक्ष तिला सापडले, पण तिने तिला ते कळलं नाही, तिने कचऱ्याच्या बादलीमध्ये टाकून दिले, कचऱ्याच्या गाडीत टाकून दिले.
अरे देवा! पण एवढे रुद्राक्ष कसे काय आले ताई? एवढं म्हणजे बादलीभर रुद्राक्ष म्हणजे काय जोक आहे का हो ताई?
नाही सांगू शकत आमच्या इथं कसं काय आलं, कारण आमच्या इथं तर झाडच नाही पहिली गोष्ट.
बापरे! ताई तुम्ही सांगताय पण मी तिकडे आश्चर्यचकित होते. एवढे रुद्राक्ष.
आहेत माझ्याकडे रुद्राक्ष पण आहेत, मी फोटो पाठवायचं मग फोटो पण पाठवू शकते तुम्हाला.
हां, हां, हां. नाही पाठवा की ताई, फोटो पाठवा म्हणजे प्रत्येकालाच विश्वास बसेल ना ताई, की एवढे रुद्राक्ष सापडणं म्हणजे जोक नाही ताई.
हो, आणि आता मला जेवढे कामापुरते लागतात मी तेवढे ठेवले, पण बाकीचे सगळे बरणीमध्ये भरून ठेवले.
हां, हां, हां.
खूप छान ताई, किती रुद्राक्ष, किती छान, केवढा मोठा स्वामींचा चमत्कार आहे हो हा.
हो. आणि आज अजून ते मी अक्कलकोटला गेले होते, माझ्या बहिणीच्या मुलांनी गाडी घेतली ना, आणि त्याला माहिती मावशीचा स्वामींवरती लय विश्वास आहे, म्हणजे मावशी स्वामींना खूप मानती.
हां. हां.
मग त्यांनी ज्या दिवशी गाडी आणली त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच मला म्हटलं, मावशी नाही मला तुझ्याबरोबरच मला अक्कलकोटला जायचंय आणि तुलाच घेऊन मला अक्कलकोटला जायचंय.
अरे वाह! अरे वाह!
मग मी म्हटलं चल जाऊया मग.
हां, हां.
मग माझं माहेर आहे सोलापूर.
अरे वाह! मग तिथून जवळच आहे.
हां. आणि मग माझ्या वडिलांचं रिटायरमेंट आहे, हे होतं ना वाढदिवस होता पंच्याहत्तरावा आदल्या दिवशी.
हां, हां.
आणि दुसऱ्या दिवशी लगेच मग आम्ही अक्कलकोटला गेलो. मी, माझी बहीण, माझ्या भावाची मुलगी, माझी मुलगी आणि माझ्या बहिणीचा मुलगा.
हां, हां, हां.
मग आम्ही चौघं पाच जण गेलो आणि मग दर्शन वगैरे घेतलं. मग माझी बहीण लगेच निघाली. मी म्हटलं ताई आपण एवढ्या लांब आलोय खरं म्हटलं, अगं पाच मिनिटं पण त्यांच्या सेवेत बसायचं नाही का म्हटलं, एवढ्या लांब आपण आलोय कशासाठी, वदा वदा करून जायला आलोय का म्हटलं, थोडा वेळ बस म्हटलं.
हं, हं. हो ना, हो ना. हां, हां.
आणि मी तिथंच मांडी घालून बसले.
हां.
तेवढ्यात मग माझ्यामध्ये माझ्या समोर एक कुत्रं आलं.
अरे वाह! हां.
कुत्रं आलं आणि ते माझ्या पिशवीमध्ये हात घालून बघत होतं, म्हणजे असं पाय हे करून.
काय आहे खायला? <chuckles>
आणि मला हा आणि मला लगेच कळलं की बुवा आपण बिस्किटचा पुडा तरी आणायला पाहिजे नाही का.
हां, हां.
मग मी माझ्या बहिणीच्या मुलाला काय म्हटलं, आशीर्वाद जा रे बिस्किटचा पुडा तर घेऊन ये म्हटलं.
हां, हां.
अरे लय आस लागली त्यांना म्हटलं, भूक लागली असेल म्हटलं, एक दिवशी बिस्किटचा पुडा. तो म्हटलं तो जरा कंटाळूच आहे. मग तो त्यांनी कंटाळा केला बाहेर जायचा.
हां, हां. हां, हां.
तेवढ्यात मग मी म्हटलं स्वामी मी काहीच नाही आणलं म्हटलं तुम्हाला खायला.
हां, हां.
आणि मग ते झालं. मी आणि मी जाते ना तेव्हा तिथं सोलापूरमध्ये पण अक्कल हे मठ आहे मोठा, मग तिथं मी जाताना काही घेऊन जाते, केळी, बेसनचे लाडू वगैरे.
हां, हां.
प्रत्येक वेळेस मी रिकामी जात नाही बरं का, मी काही ना काही घेऊनच जाते तिथं.
हां, हां.
आणि मग अक्कलकोटमध्ये गेल्यावर मग ते दु पहिलं गेलं आणि परत दुसरं आलं, दुसरं आलं आणि मग माझं लक्ष त्यांच्याकडेच होतं.
अरे वाह!
मग ते पण तसंच करायला लागले ते पिशवीकडं हे करून.
हां. हां, हां.
तर म्हणलं मी एकदम माझं एकदम लक्ष ना त्यांच्या डोळ्यात गेलं.
हां.
डोळ्यात गेलं ना आपल्या स्वामींचे कसे असे भुया वेगळे वेगळे असं वाकळे वगैरे, ते मला तिथं स्वामी दिसले, सेम स्वामींचं दर्शन.
हां, हां, हां. हां, हां, हां. अरे बापरे!
मग मी काय केलं पटकन, आमच्या ताई आमची ताई तर उभारलेलीच होती. मग माझ्या ताईला म्हटलं ताई ताई पटकन बस म्हणलं, स्वामी दिसायला लागलेत म्हटलं ह्यांच्या डोळ्यामध्ये.
अरे
मग माझी बहीण बसली तर ती म्हटली आई शपथ खरंच की गो म्हटली. तिने एकदम असं तोंडावर हात मारून घेतला.
हां, हां, हां.
बापरे म्हटली खरंच की गो स्वामींचं रूप दिसायला लागले म्हटली. मग माझ्या बहिणीची बहिणीचा मुलगा ते सगळे बसले.
हं.
प्रत्येकांना वेगळं वेगळं स्वामींमध्ये रूप दिसलं. एकाला नाम लावलेलं दिसलं, एकाला टिळा लावलेला दिसला आणि मग तो भुया वगैरे सेम स्वामींच्या दिसल्या.
अरे वाह!
मग आम्ही म्हणजे असं नाही का आपण म्हणतो मनातून बोलावं म्हणून, मग मी मनातून बोलले.
हो.
मग कमीत कमी मला पाच दहा मिनिटं लागले मनातून बोलायला स्वामींबरोबर.
हां, हां, हां.
सगळ्यांना असं ठेव तसं ठेव असं तसं सगळं मी दहा मिनिटं बोलत होते ना, दहा मिनिटं ते तिथून हललं नाही. आणि जेव्हा मग माझं बोलणं झालं ना तेव्हा ते निघून गेलं आणि जे गडप झालं ते परत दिसलंच नाही.
अरे वाह! हां, हां. अरे वाह, वाह, वाह! <chuckles> किती छान अनुभव आहे ताई.
मला फक्त हे रुद्राक्षाचं जास्त म्हणजे कसं मी मागितलं होतं त्यापेक्षा पण त्यांनी मला जास्त दिलं बरं का.
हां, हां, हां. नाही खूप सुंदरच म्हणजे मला पण त्या रुद्राक्षाचं खूपच आश्चर्य वाटलं की ओ ताई.
त्याच्या मी पाठवते तुम्हाला फोटो पाठवते लगेचच.
हो. हो, हो. पाठवा ताई मी अनुभव शेअर करते ताई हां.
आणि तीन मुखी तीन मुखी रुद्राक्ष आहेत बघा, तीन मुखी.
हां, हां, हां. पाठवा ताई.
फक्त त्याला
अ, चालेल म्हणजे प्रत्येकाला दर्शन पण होईल. खूप सुंदर अनुभव आहे ताई शेअर करते मी हां.
हो. आणि स्वामी माझ्याशी बोलतात, मला कुठला प्रॉब्लेम आला तर स्वामी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत बरं का.
हो ना, ते स्वामी तसेच आहेत ना आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी असतात ताई.
हो. आणि एक दिवस आहे ना, म्हणजे थोडं घरात कुणाचं पण वाद होतच, माझं माझ्या आईचं झालं होतं थोडंसं बरं का.
हां, हां, हां.
आणि आई इथे भोसरी आणि वाकड, वाकडवरून भोसरीला गेली आई.
हां, हां.
वाकड वरून भोसरीला माझ्या घरी यायला फक्त दहा दहा ते पंधरा मिनिटं लागतात, रिक्षा तिथे पाचच मिनिटांमध्ये येऊ शकते.
हां, हां. हां.
पण माझी आई थोडंसं वाद होता म्हणून आली नाही घरी. मग मी त्या दिवशी, आणि असंच पावसाळा होता, आता वर्ष झालं बघा ह्या महिन्यातच.
हां, हां.
मग मला म्हणजे असं भरून आलं, मला खूप भरून आलं.
हां, हां.
मग ते स्वामींकडे गेले. मी कुणाला नाही बघा, मला भांडायला कुणालाच आवडत नाही पहिली गोष्ट. मी माझ्या जवळच्या लोकांना पण भांडत नाही, तेवढं मी स्वामींना भांडते.
हां.
मग मी, आणि पाऊस पडत होता, रात्रीचे वाजले होते साडेआठ वाजले होते.
<chuckles> हां, हां.
आणि मला तेवढ्यात माझ्या बहिणीचा फोन आला, आई अगं आई असं असं गेली म्हणून, वाकडवरून भोसरीला गेली म्हणून.
हां.
म्हटलं आई आई ती आईच असती नाही का, आई आपल्याकडं नाही आल्यावर आपल्याला किती वाईट वाटतं.
हो ना, हो. हो.
आणि मग मी काय केलं, नाहीच म्हटलं, मी आत्ताच्या आत्ता आहे तशीच, मी डोकं सुद्धा विंचरलं नव्हतं.
हां, हां.
मी तशीच केंद्रामध्ये गेले, केंद्रामध्ये गेले आणि स्वामींना भांडून आले.
हां.
म्हटलं माझी आई मला जर आठ दिवसाच्या आतमध्ये जर नाही बोलली तर मी तुमचं काहीच करणार नाही म्हटलं.
हां. हां, हां.
आज आमची आई इथं येऊन आम आमची भेट न घेताच आई निघून जाते, हे तर किती मोठं दुःख आहे.
हां, हां. हो ना, हो ना.
इतकं भांडले मी, साडेआठ वाजता स्वामींकडे गेले, स्वामींना भांडून तशीच तसल्या पावसात भिजत मी घरी आले.
हां.
माझी मुलगी, माझा नवरा एकदम टेन्शनमध्ये आले की बाबा हिला खरंच किती मोठं टेन्शन आले, आई नाही आली म्हणून एवढं टेन्शन घेतले.
हां, हां.
आणि मग मी तिथं गेले आणि तिथं मग खूप रडले मी. मी विचार पण केला नाही की मला कोण बघायला लागले, मला कोण नावं ठेवते, माझ्याकडे कोण कुठल्या दृष्टीने बघते. मी एवढी भिजले पण होते तेवढीच आणि माझ्या डोळ्यातून पण पाणी तेवढंच, डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं माझ्या.
हां, हां.
आणि मी स्वामींकडे गेले, जणू काही माझ्या स्वामींनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला, माझ्या डोळ्यातलं पाणी बंद केलं स्वामींनी. मग मी तिथून निघाले ना, तसं एक टिपूस माझ्या डोळ्यातनं पाणी बाहेर नाही आलं.
अरे वाह!
घरी असतो.
हां, हां, हां.
आणि आठ दिवसातच आईने लगेच फोन केलं.
<laughs>
आठच दिवसामध्ये आईने लगेच फोन केला मला.
अरे वाह!
मग मी बोलले तिला, मी म्हटलं मी स्वामींना लय भांडून आले म्हटलं तुझ्यामुळं.
हां, हां.
अगं तुझ्या आहेस तेवढी भक्ती त्यांच्यावर, तुझी श्रद्धा आहे. कारण माझ्या माहेरी पण सगळ्यांना माहिती झालं की स्वामी माझं ऐकतात म्हणून.
हां, हां, हां.
सगळे म्हणतात तुझा आहे त्यांच्यावर विश्वास, तू त्यांच्यावर विश्वास ठेवते तरी तुझ्यावर विश्वास ठेवला म्हणून तर तुला तुला म्हणजे असं हे नाहीये, आम्हाला तुझं कुठलंच टेन्शन नाहीये.
हां, हां, हां.
हम्म. तुमचा व्हॉट्सअप नंबर हाच आहे का ताई?
हो, हो. हाच आहे.
ठीक आहे. तुम्ही मग कधी शेअर कराल?
आता पुढे अनुभव आहेत ना ताई, आता मग त्याला काय वेळ लागेल ना? दोन तीन दिवस तरी लागतील ताई.
हो का? म्हणजे आजच करणार आजच करणार का?
नाही, नाही, दोन तीन दिवस लागतील की ताई.
ओके, ठीक आहे, चालेल.
हं, चालेल. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी असे सुंदर सुंदर अनुभव हे आपल्या भक्तांना देत असतात. तर मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तुम्हाला आलेला एक अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.